आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणीत पोहायला गेलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू, परिसरात हळहळ. निपाणीत पोहायला गेलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 2च्या सुमारास उघडकीस आली. करण रणजित मुक्तारे, वय वर्ष 24, राहणार आंबेडकर नगर असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून तसेच निपाणी शहर पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की, मृत करण हा नगरपालिकेत कॉन्ट्रॅक्ट बेसवर झाडू कामगार म्हणून काम करत होता. शुक्रवारी दुपारी 1:30च्या सुमारास कामावरून आल्यानंतर तो आपल्या मित्रांसमवेत विष्णू तीर्थ येथे पोहण्यासाठी गेला होता. तो मित्रांसमवेत विष्णू तीर्थ येथे पोहण्यासाठी गेला असता त्याचा अचानक पाण्यात बुडून मृत्यू झाला. सदर घटनेसंदर्भात मृताचे वडील रणजित मुक्तारे यांनी निपाणी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आला. सदर घटनेमुळे आंबेडकर नगर व परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. अधिक तपास निपाणी शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक उमादेवी करत आहेत. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.